पाणीपुरी म्हटलं की तोंडालाही पाणी सुटणारच ना. मग हा पाणीपुरीचा रगडा बनवायचा कसा, ही रेसिपी तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. पाणीपुरीचा रगडा बनवण्यापासून ते पाणी सगळे पाणी कसं बनवायचं आणि झटपट कसं बनवायचं आहे ते. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण रेसिपी बघणार आहे. आणि हा रगडा बनवायचा कसा, अगदी कमी वेळेमध्ये होतो आणि कमी साहित्यामध्ये तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया आपण. इथे मी अर्धा बटाटा घेतलेला आहे. बटाटा मोठा असल्यामुळे अर्धा शिजलेला बटाटा घेतलेला आहे. तो छान असा हाताने कुस्करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे अगदी पूर्ण स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही खिसणीने जर खिसला तरी चालेल, पण मी खिसणीचा वापर यासाठी केला नाही की ते भांड्याचा एक्स्ट्रा ताप असतो घासण्याचा. यामध्ये काय केलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटो आणि कांदा एकत्रच मी बारीक केला होता भांड्यामध्ये, तो यामध्ये घातलेला आहे. बघा इथे व्यवस्थित असं आपलं कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घालून झालेले आहे. त्यामध्ये आपण काय घालणार आहे, वरून आपलं काळं मीठ घालणार आहे. यामध्ये चवीप्रमाणे तुम्ही काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर तुम्ही लाल तिखट जे घरच्या घरी चटणी जी आहे ना ती इथे मी वापरलेली आहे लाल तिखट म्हणून. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे थोडासा गरम मसाला वापर केलेला आहे, म्हणजे गोडा मसाल्याचा वापर केलेला आहे इथे मी. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे चाट मसाल्याचा वापर केला आहे. अगदी पाव चमचा गोडा मसाला आणि पाव चमचा चाट मसाल्याचा वापर तुम्ही इथे करायचा आहे. बघा मी सगळे एकजीव करून घेणार आहे. आणि चमच्याने एकजीव करा नसेल तर तुम्ही हाताने जरी एकजीव केलं तरी चालेल. आपलं नेहमीचंच बरं हाताने व्यवस्थित एकजीव होतं आणि एकजीव छान असा रगडा तयार झालेला आहे. बघू शकता इथे. आता आपण पाणी बनवायचं कसं, यासाठी मी काय केलेलं आहे, 2 पॅकेट घेतलेले आहे. एक पाणीपुरीचं आहे आणि एक पुदिन्याचं मिक्स आहे आणि एक गोड चटणी आहे, खजूर आणि चिंचेची चटणी आहे. मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये काय केलेलं आहे, एका चटणीमध्ये खजुराचं आणि चिंचेचं पाणी आहे ते सॉस मी यामध्ये ओतलेला आहे. आणि ह्याचं पाणी पटकन बनवून तर ह्या पाऊच हे आपल्याला बाजारामध्ये व्यवस्थित अवेलेबल असतात, आरामात मिळून जातात. आणि एका भांड्यामध्ये मी काय करणार आहे, पुदिन्याचं पाणी करणार आहे, ते पण सेम असंच करणार आहे. साधारण 2 चमचे तुम्ही पेस्ट घ्यायची आहे, जास्त पेस्ट घेऊ नका कारण पुदिन्याचं पाणी हे तिखट, खूप तिखट असतं, त्यामुळे जास्त वापर करायचा नाही आहे इथे. आणि बघा आपलं दोन्हीही टाईपचे पाणी बनवून तयार झालेले आहेत. एक गोड पाणी आहे आणि एक तिखट पाणी आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये खारी बुंदीचा वापर केला तर चालेल, पण मी त्यामध्ये खारी बुंदीचा वापर करत नाही आहे. चला तर मग बघूया आपण पुऱ्या काय करायच्या आहेत. पुऱ्याला असं एक छानसं पॅकेट मिळतं, त्यामध्ये अशा पुऱ्या मिळतात आणि त्या कशा तळायच्या हे तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी प्रॉपर कसं तळायचं हे मी सांगणार आहे. आणि ह्या पापड्या आहेत, ह्या पण मला पाणीपुरीसारखे छान लागतात, म्हणून मी पापड्या तळणार आहे. चला तर मग काय केलं, सुरुवातीला काय केलं आहे, कढई आपली तापली हे कळण्यासाठी मी काय केलं, त्याच्यात 4 ते 5 पापड्या टाकलेल्या आहेत. ते छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. बघा पापड्या छान अशा फुलल्या, आपलं तेल खूप छान असं कडलेलं आहे. सेम प्रोसेस आहे, पुन्हा एकदा मी पापडे टाकून घेणार आहे, तेही भाजून घेणार आहे व्यवस्थित अशी.
पापडी तळण्याचं कारण की काय करणार आहे मी, या पापड्याच्यामध्ये सुद्धा मसाला भरणार आहे आणि छान असं पाणीपुरीसारखं खाणार आहे. त्याची टेस्टही खूप छान लागते, पाणीपुरीसारखीच टेस्ट आहे पण थोडासा वेगळा टेस्ट आहे त्यामध्ये येते. आणि आपल्या छान अशा पापड्या भाजलेल्या आहेत किंवा नुसती जरी मोकळी पापडी जरी खाली पाणीपुरी खाताना तरीसुद्धा टेस्ट खूप छान लागते. चला मग आपलं तेल कडलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्या पुऱ्या आहेत ना ते असं सोडून द्यायचं आहे. 4 ते 5 मी टाकलेले आहेत बघा. आणि झाऱ्या अजिबात हलवायचं नाही, गॅस कमी करायचा आहे. ॲटोमॅटिक छान असं फुलतं आणि काय काय बघा हे ॲटोमॅटिक आपोआप पलटी होतं आणि छान अशी आपली पुरी गोल टेल अशी मोठीच्या मोठी तयार होते. तुम्हाला पलटायची पण गरज नाही, तुम्ही झाऱ्या वापरू नका आणि गॅस कमी करा. जर मोठा गॅस केला तर असं करपून जाते बघा. आणि छान अशा आपल्या पुऱ्या तयार आहेत. ह्या पुऱ्या काढून घेत आहे मी. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तेल छान असं एकदा पुरी काढली की थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे. बघा मी पुन्हा टाकते. पुन्हा मी 5 ते 6 पुऱ्या यामध्ये टाकलेल्या आहेत आणि अजिबात झाऱ्या हलवायचं नाही आणि व्यवस्थित अशी पुरी भाजते. ॲटोमॅटिक एक साईड भाजली की ॲटोमॅटिक ती पलटी होऊन दुसरी साईड ॲटोमॅटिक भाजते आणि अशा पटाईमध्ये पुऱ्या व्यवस्थित भाजल्या जातात. तुम्हाला माहिती आहे का ही पुरी भाजण्याची नवीन ट्रिक आहे ती. बघा आपल्या पुऱ्या छान अशा गोल तयार झालेल्या आहेत. अशा सगळ्या पुऱ्या मी भाजून घेणार आहे इथे. आणि पुन्हा एकदा मी दाखवते तुम्हाला, रिपीट आहे इथे. सेम प्रोसेस आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे, पुऱ्या टाकायच्या आहेत व्यवस्थित अशा, त्या ॲटोमॅटिक भाजल्या. तुमचा झाऱ्याचा काही इथे वापर नाही, झाऱ्या फक्त पुऱ्या काढण्यासाठी वापरायचा आहे इथे. बघा छान अशी पुरी एका साईडनं फुगलेली आहे आणि आपोआप ती पलटी होऊन दुसरी साईडला ती फुलते. आणि क्वचित एखादी पुरी अशी होते की ती पलटी होत नाही, तेव्हा आपल्याला झाऱ्याचा वापर करायचा आहे. आणि मोस्टली सगळ्या पुऱ्या ॲटोमॅटिक पलटी होऊन छान अशा भाजल्या जातात. आणि पुन्हा एकदा बघा आपल्या पुऱ्या सगळ्या भाजलेल्या आहेत आणि आपल्या पुऱ्या आणि पापड्या तळून रेडी आहेत बघा इथे. आता काय करायचं, छान अशा पुऱ्यांना असं मधून होल पाडून घ्यायचं आहे. बघा प्रत्येक पुरीला व्यवस्थित असं होल पाडून घ्यायचं आहे. मी सगळ्या पुऱ्यांना पाडून घेणार आहे होल, बघू शकता इथे. हे यासाठी यामध्ये आपल्याला रगडा भरायचा आहे. काय काय छोटं बुळूक जर पाडलं तर रगडा भरता येणार नाही, म्हणून मी मोठं मोठं होल पाडले जेणेकरून रगडा मला पटापटा भरता यावं यामध्ये. आणि काय केलेलं, मगाचा जो रगडा आहे तो यामध्ये मी भरत आहे बटाट्याचा. तुम्ही या ठिकाणी बटाट्याचा रगडा वापरू शकता किंवा तुम्ही वाटाण्याचा रगडा जरी वापरला तरी चालेल. आणि चण्याचा रगडा टाकलेली पुरी मी आपल्या चॅनलला लवकरच अपलोड करणार आहे तीसुद्धा. बघा इथे आपल्याला छान असा रगडा भरून झालेला आहे बऱ्यापैकी. आणि मी तुम्हाला पापडीमध्ये रगडा कसा भरायचा तेही तुम्हाला मी दाखवते इथे. ही पापडी घ्यायची आहे, पापडीमध्ये रगडा भरायचा आहे. दोन्ही साईडनं तुम्ही व्यवस्थित भरून घ्या आणि अगदी थोडा भरून घेतला तरी चालेल किंवा जास्त भरला तरी चालेल. मी पापडीला जिकडून होल मोठा आहे तिकडून मी रगडा भरत आहे. अशा तऱ्हेने पापडीमध्ये आणि पुऱ्यामध्ये आपला रगडा भरून झालेला आहे.
त्यानंतर यामध्ये मी शेव टाकणार आहे. वरून नुसतं शेव टाकायचे आहे, सगळीकडे शेव टाकायची पुरीमध्ये. आणि त्यानंतर पापडीमध्ये पण थोडीशी शेव टाकून घ्यायची आहे. मी बघा तुम्हाला दाखवते पापडीमध्ये शेव कशी घालायची आहे. पापडी घ्यायची आहे, जिकडून होल आहे तिकडून त्यामध्ये शेव घालायची आहे आपल्याला. बघा इथं पापडीमध्ये शेव घातलेली आहे मी. आणि अगदी थोडीशी शेव बसते पापडीमध्ये, जास्त बसत नाही कारण होल बारीक असल्यामुळे. यासाठी मोठ्या पापड्या लागतात आणि माझे पापड्या आहेत छोट्या, त्यामुळे जास्त रगडा पण बसला नाही आहे आणि जास्त शेव पण बसली नाही आहे. अशा तऱ्हेने आपल्या पुऱ्या आणि पापड्या छान अशा भरून झालेल्या आहेत. आणि हे गोड पाणी आहे आणि इथं पुदिन्याचं तिखट पाणी आहे, इथे बघू शकता. मी पुन्हा एकदा हलवून घेतलेले आहे जेणेकरून एका तळाला जर एका ठिकाणी थांबू नये म्हणून. असं छान असं पुदिन्याचं पाणी, असं गोड पाणी भरून दोन्ही पुरी खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली पाणीपुरी ही कमेंट करून सांगा. सेम पापडी पुरी पण तशीच आहे. पापडी बुडवल्यामुळे काय झालेलं आहे, पापडी लगेच पातळ असल्यामुळे विरघळून जाते.